गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता, गीताच्या दुनियेत तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. तर सकाळचे नऊ वाजलेले आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि सोनू उठल्यानंतर त्याला चहा ते करून देणार आहे. तोपर्यंत मग चला म्हणलं आता जी वेळ आहे ती कारणीला लावता येते आणि मला खूप काही काम आहे तर तर मग आज सकाळपासूनच कामाला लागलेली आहे आणि तुमच्यासाठी भरपूर काही मला डेकोरेशनचं घेऊन यायचं आहे. आमच्या कामाचं नक्की असणार आहे ही मला खात्री आहे. तर आता मी सुरुवात करते आणि सगळं घरच्या वस्तूंपासून मी तयार करणार आहे, जेणेकरून तुम्हाला बाहेर जाऊन काही आणायचं करायचं अजिबात लागणार नाही. चला आता मी सांगते. हा आपला चौरंग आहे आणि चौरंगावरती आपण पूजा मांडून घेतो. चौरंगाचे हाल बघू शकता तुम्ही, त्याचं प्लायवूड निघालेला आहे. हा चौरंग माझ्या लग्नातला आहे. आपल्या चौरंगासाठी आता मला आसन तयार करायचं आहे, कारण आपण पूजेसाठी कपडा तर टाकतोच, पण हे साईडला जे दिसतं हे अजिबात दिसू नये आणि आपली पूजा एकदम छान दिसावी. वाटत असेल की तुमची पूजा ही छान दिसावी, सुंदर दिसावी, लखलखीत दिसावी, तर तुम्ही हे असं आसन नक्की बनवू शकता आणि घरच्या घरी मशीनवर हे आसन बनवायचं आहे. तुम्ही हातावरही बनवू शकता. ही आपली साडी आहे आणि थोडीशी कडकमधली साडी आहे, आहेराची साडी आहे. ही साडी मी एक दोन वेळेस घातलेली आणि ही एवढी कडक असल्यामुळे आपल्याला घालण्यात येत नाही, खूप फुगीर साडी वाटते. मग याच्यापासून मला आता आपल्या चौरंगाचं आसन तयार करायचं आहे. झालेला आहे अठरा आणि ही साईड पण आहे अठरा, कारण चौरंग हा चौकोनी असतो. तर आता आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. अठरा आपलं माप आलंय, तर आपल्याला काढून घ्यायचे साडे अठरा, अर्धा इंच थोडंसं जास्त ठेवायचं. काटे छोटे आहेत ते घ्यायचे नाही, फक्त मधला जे कपडा आहे हिरवा आणि पिवळा तोच कपडा मला वापरायचा आहे. आता मी कट करून घेते. तुम्ही नवीन शिवणार असाल तर तुम्ही थोडंसं जास्त कट करून घ्या, कारण नवीन शिवणाऱ्याला कपडा थोडासा जास्त लागतो. कधीही थोडंफार कमी जास्त झालं शिवण्यामध्ये तरी पण आपलं माप हे करेक्ट यावं याच्यासाठी एक इंच कपडा तुम्ही जास्त ठेवू शकता. त्याच्या आसनला आपल्याला झालर लावून घ्यायची आहे, ज्याच्यामुळं खालचं काही दिसणार नाही आणि दिसायला येते आसन सुंदर दिसणार आहे. त्याच्यामुळे याच्या हाईटचं माप काढून घ्यायचं. माझं हाईटचं माप आहे साडेनऊ, तर मी अर्धा इंच जास्त घेणार आहे, म्हणजे दहा घेणार आहे. तर मी आखून घेते, तर दहा घेण्याऐवजी साडेदहा घेते, कारण वरती पण नंतर मला एक टीप मारून घ्यावी लागणार आहे. त्याच्यामुळं मी एक आहे मापापेक्षा एक इंच जास्त घेतलेला आहे. आता हा कपडा मी कट करून घेते.
कपडा आहे तो घेतलेला आहे, त्याच्या खाली अस्तर कट करून घेतलेला आहे. आपलं घरचं ब्लाऊज आहे, साधं ब्लाऊज पीस जे असते ते साधं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. आता सगळ्या साईडनं एक टीप मारून घेणार आहे. आणि जर कोण नवीन शिवणार असतील तर त्यांनी काटा पिन लावून घ्यायची, म्हणजे आपला कपडा हलणार नाही. चार बाजूला जरी एक एक काटा पिन लावल्या किंवा टाचणी जरी लावली तरी चालते. ते बघू शकता, पूर्ण आता शिलाई मारून घेतलेली आहे आपल्या कपड्याला. आता आपल्याला ह्याला झालर बसून घ्यायची. हे कपडा आता बाजूला ठेवून देते, याचं काही काम नाही सध्या. आणि खाली काही टिप हे मारायची गरज नाही, कारण हे पॅक आहे एकदम, दोरे अजिबात निघणार नाही, त्याच्यामुळे खालून काही टिप मारणार नाही. फक्त आपल्याला वरतून दोरे निघू नये म्हणून हे दुमडून घ्यायचं आहे. जे आसनला लावायची झालर, तर झालरची आता प्लेट्स पाडून घ्यायच्यात आहे अशा. तुम्ही तुमच्या अंदाजाने अर्धा इंचाची किंवा एक इंचाच्या तुम्हाला जशा आवड तशा तुम्ही पाडून घेऊ शकता. पूर्ण संपलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालर तयार झालेली आहे. बघा बघा किती सुंदर झालर अशी तयार झालेली आहे आणि एकसारखी झालर तयार आहे. आसनपट्टीला झालर जोडून घ्यायला लागलो आणि एवढी जोडून घेतलेली आहे. आणि कधी अगोदर मोजून घ्यायची, म्हणजे आपल्याला कळते की आपली झालर कमी जास्त आहे का नाही. आणि जर कमी पडली तर एखादी चुनी आपण उकलून घ्यायची आणि आपलं हे पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचं. तर इथपर्यंत शिलाई मारलेली आहे. आता पुढे आणखी राहिलेली मारून घेते.
आपलं चौरंगाचं आसन पूर्ण रेडी झालेलं आहे. ज्या गावचे दोरे हे आहेत ना, हे आपण कट करून घेतले आणि हे असंच मोकळं ठेवणार आहे ॲडजस्टसाठी मी, की कधी जर मोठा चौरंग वापरण्यात आला तर आपल्याला ॲडजस्टमेंटसाठी असावं म्हणून. हे जर पॅक केलं तर मग छोट्या चौरंगावर होईल, पण हे जर असं ठेवलं तर मोठाही चौरंग कधी कामाला आला तर त्याला टाकता येईल. आता मी तुम्हाला टाकून दाखवते एकदा की कसं दिसायला ते. फक्त जी शिवली गेलेली नाही बाजू आपण जी ठेवलेली आहे ॲडजस्टसाठी ती पाठीमागच्या साईडला ठेवून द्यायची. बघा किती सुंदर दिसायला लागलाय, बघू शकता. आणि परफेक्ट आलाय, एकदम करेक्ट आलाय. करेक्ट जर आपण माप घेतलं ना तर एकदम करेक्ट बसलं जातं. हे किती सुंदर दिसायले बघा. आता समईचं आसन सुद्धा मी एकदा तुम्हाला नक्की करून दाखवणार आहे. हे कसं आलंय आणि कसं दिसायले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.